पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघात उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी प्रशासन देखील सज्ज झालंय. 3765 मतदान केंद्रांवर पोहोचण्यासाठी बसेसची व्यवस्थाही करण्यात आली आहे. यावेळेस 4000 पोलिसांचा बंदोबस्त मतदान केंद्रावरती करण्यात आला. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या मतदान पार पडणार आहे आणि त्याची जय्यत तयारी प्रशासनाकडनं केली जाते. मी आता शिर्डी विधानसभा मतदारसंघात आहे आणि आपण जर बघितलं तर कर्मचारी जे आहेत ते EVM machine असेल, VVPAT असेल, हे सगळं घेऊन आता आपल्या मतदान केंद्राकडे रवाना होताना दिसत आहेत. आणि आपण जर जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास 3765 मतदान केंद्र आहेत ज्यावरती हे कर्मचारी पोहोचणार आहेत. जिल्ह्यामध्ये साधारण 37,83,987 मतदार आहेत जे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जवळपास 4000 पोलिसांचा विशेष बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. 464 ST बसेसची व्यवस्था जी आहे, त्याचबरोबर खाजगी वाहनं जी आहेत याची देखील व्यवस्था या सगळ्या कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्यासाठी करण्यात आलेली आहे. निर्भयपणे मतदान पार पडावं यासाठी प्रशासनाने विशेष तयारी केलेली आहे. आता शिर्डी मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर कशा पद्धतीने त्यांना तयारी केली, आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी माणिक आहेर आहेत. सर, शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने प्रशासन सज्ज झालंय?
आज माननीय भारत निवडणूक आयोगाच्या शेड्यूलनुसार साहित्य वितरणाचं काम या ठिकाणी चालू आहे. एकूण 271 मतदान केंद्र आहेत आणि 1600 कर्मचारी आहेत. या 1600 कर्मचाऱ्यांना 21 टेबलच्या माध्यमातून या ठिकाणी साहित्य सर्व दिलेलं आहे. कर्मचारी साहित्य तपासत आहेत आणि साहित्य तपासून त्यांना जो रूट ठरवून दिलेला आहे त्यांच्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी त्या रूटने ते रवाना होत आहेत. मतदान केंद्रावर रवाना झाल्यानंतर कर्मचारी हे त्या ठिकाणी बूथ लावतील. त्याचप्रमाणे आवश्यक तो सर्व पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि माननीय भारत निवडणूक आयोगाच्या जे SOP आहेत, SOP प्रमाणे सर्व आजची ही कारवाई पूर्ण केली जात आहे.
उद्या सकाळी 7 वाजता मतदान सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 6 पर्यंत मतदान सुरू राहणार आहे. NEWS 18 लोकमतच्या माध्यमातून देखील तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या मतदानाचा हक्क जरूर बजावा. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.